मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे कलेजा फ्राय. पण कलेजा फ्राय मी हे माझ्या स्टाईलमध्ये दाखवणार आहे, कमीच मसाल्यामध्ये आणि किती छान असा ग्रेव्ही टाईप. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. इथे मी कलेजा घेतला आहे आणि तिथे 2 ते 3 मोठ्या साईजमध्ये कांदे कट करून घेतले आहेत, मोठे कांदे बारीक चॉप करून घेतले आहेत. 2 टोमॅटो इथे मी मोठे चॉप केले आहेत. तिथे मी गरजेनुसार किंवा आवडीनुसार 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. तिथे मी हळद, मीठ, घरचा लाल तिखट मसाला, Radhika's kitchenचा गरम मसाला आणि इथे मी आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. चला तर लगेचच मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे कढई गरम झाले आहे आणि त्याच्यामध्ये मी तेल घातलं आहे. गरजेनुसार तुम्ही कमी जास्त तुमच्या गरजेनुसार करू शकता, तसंच आवडीनुसार हे तुमच्या कमी जास्त करू शकता. इथे तेलही तापलं आहे. आता यामध्ये मी घालून घेणार आहे मिरची. इथे तुम्ही कढीपत्ता, जिरे ह्याचा वापर करू शकता. इथे मी मिरची घालून घेते. घेणार आहे कांदा. आता इथे गॅसची फ्लेम मी हाय करत आहे आणि हाय फ्लेमवरती कांदा इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मी मीठ घालून घेत आहे. आता इथे तुम्ही कांद्याचा वापर जेवढा जास्त कराल तेवढा कलेजा फ्राय एकदम छान होतो. पहा, आणि इथे आपल्याला कांदा 60 ते 70% पहिला भाजून घ्यायचा आहे. इथे मी हाय फ्लेमवरती कांदा भाजून घेत आहे.
तर आता पहा, इथे कांदा 60 ते 70% भाजला आहे पहा. आता याच्यामध्ये आपण कलेजा घालून घ्यायचा आहे. इथे मी बारीक कट करून घेतला आहे कलेजा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि इथे गॅसची फ्लेम मिडियम ठेवायचं आहे. इथे मी गॅसची फ्लेम हाय ठेवली होती. आता याच्यामध्ये आपण पहिलंच मीठ घातलं होतं आणि पहा, इथे मी आलं लसूण पेस्ट घालते. पहिले माझ्याकडून घालायला विसरली, आता घालते मी. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी 4 ते 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून घेणार आहे आणि ते गॅसची फ्लेम मी मिडियमच ठेवले आहे. जो टोमॅटो आहे आपला तो व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे त्यामध्ये. तर पहा, 4 ते 5 मिनिटांनी पुन्हा पाहूया. तर पहा, टोमॅटोही सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. इथे मी हळद घालत आहे गरजेनुसार, घरचा लाल तिखट मसाला आणि Radhika's kitchenचा स्पेशल मसाला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
जेवढा तुम्ही कलेजा फ्रायला एकदम बारीक कांदा चिरून घालाल तेवढं टेस्टी होतं. याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही थोडाही, असंच तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे वाफवून. इथे तुम्ही ह्याचा लाल तिखट मसाला आणखीनही वापरू शकता. इथे जर तुम्हाला टोमॅटोची आणि कांद्याची पेस्ट वापरायची असेल तर तीही वापरू शकता, पण जी ही टेस्ट आहे ती येत नाही त्याला, म्हणून इथे चिरूनच यूज करा. आता इथे गॅसची फ्लेम मी पूर्ण लो करत आहे आणि त्याच्यावरती पुन्हा 4 ते 5 मिनिटांसाठी पुन्हा झाकण ठेवून घेत आहे. तर पहा इथे 4 ते 5 मिनिटं झाले आहेत. आता हे मिक्स करून घेऊया आणि पहा किती छान असा कलेजा फ्राय आपला झाला आहे. आता हा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि खूपच छान असा झाला आहे पहा. आता इथे मी आणखीन 1 ते 2 मिनटं झाकण काढून असंच लो फ्लेमवरती 2 मिनटं वाफवून घेणार आहे. आता पहा अजून एकदा मी व्यवस्थित मिक्स करून घेते. हा खूप छान असा तयार झाला आहे. बघा टोमॅटो ही किती छान असा सॉफ्ट झाला आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ते गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. आणि पहा माझ्या स्टाईलमध्ये कलेजा फ्राय बिना पाणी टाकता किंवा कुठलंही वाटण न वाटता खूप छान असा, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला Radhika's kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.